नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत blouse cutting. तर साडेनऊची घडी आहे आणि फोर टॅक्स ब्लाऊज आहे हा. तर याच्यासाठी मी कातर, पट्टी, टेप आणि खडू याचा वापर करते. तर सगळ्यात अगोदर आपण बाही कटिंग करू. तर सव्वा दहाची बाही होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे, ते म्हणजे समोर मुडपण्यासाठी. एक मीटर ब्लाऊज पीस आहे. बाही जास्त असल्यामुळं खाली समोरच्या बाजूने मी तीन इंच डाऊन केले. आता आपल्याला पाहिजे दंडघेर, साडेचार दंडघेर आहे, त्याच्यामध्ये आपण दीड किंवा दोन इंच मिक्स करू शकतो. आता आपण देणार आहोत बाहीला आकार. अशा पद्धतीने बाही आपली रेडी झाली. आपण करणार आहोत याची कटिंग. आता आपल्याला मधला पॉइंट द्यायचा आहे. आता आपण काय करणार, आपण जे दीड इंच घेतले जास्त तर ते दीड इंच आपण इथं हे करू आणि वरती बघा बरोबर सव्वा दहा इंच बाही बसते. तर आता आपण काय करणार आहोत, याला एक लाईन आखून घ्यायची दीड इंचाची. आता आपल्याला कटिंग करायची. कटिंग केल्याच्या नंतर आपल्याला जिथं मुडपायचं आहे आपल्याला तिथं थोडंसं अशा पद्धतीने कट करायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जातं का आपल्याला मुडपायचा कपडा किती आहे. अशा पद्धतीने कट केले म्हणजे एवढा भाग आपला मुडपण्यात जातो. आता काय करायचं आहे, आपल्याला उरलेला कपडा सगळा ठेवून घ्यायचा आहे. आता सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्याला उंची घ्यायची. साडेतेराची कस्टमरची उंची आहे, तर आपल्याला याच्यामध्ये एक इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे साडे चौदा इंचावर एक आपल्याला लाईन आखून घ्यायची. आता साडेपाच आपल्याला मोंढा घ्यायचा आहे, सॉरी शोल्डर घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण घेऊया सव्वा नऊची घडी, त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचं आहे. आता हे जेवढं माप आलं साडे अकरा जवळजवळ, तर खाली अकरा इंच घेतलं तरी चालतंय. ही लाईन आपण एकत्र करून घेऊ. आता आपण घेणार आहोत मोंढा. तर मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच, पावणे सहा इंच घेतलाय.
आता पाठीमागचा भाग आहे तर दीड इंचावर मी एक पॉईंट दिला आणि दीड इंचावर आपल्याला आखून घ्यायचं आहे. गळा घ्यायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंच. आता म्हाताऱ्या माणसाचा ब्लाऊज आहे हा, तर आपण पुढचा गळा आणि मागचा गळा हा सहाचाच घेणार आहोत. वरती घेतले मी सव्वा दोन, तर खाली मी तीन इंच घेते, म्हणजे नॉर्मल आपल्याला गोल गळा व्यवस्थित येऊन जातो. तर दोन्ही गळा आपण एकच ठेवणार आहोत. कटिंग एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते, याच्यामध्ये कुठेही काहीच अवघड नाही. जसं आपण फोर टक्स कटिंग करतो तसेच माप आपले कटोरीसाठी असतात, थोडासा बदल असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जी खुली बाजू आहे ती माझ्याकडून ठेवली, समोरून जरी खुली असली तर काही अडचण येत नाही. आता जे हुकलूक पट्टी आहे, काचपट्टी, बटन पट्टी, तर मी एवढी त्याच्यासाठी जागा सोडून दिली, ती मी बाहेरच्या बाजूने जागा सोडून दिली, नीट लक्षात घ्या. बाकीचं पूर्ण आपल्याला कशात बदल करायचा मी तुम्हाला दाखवते. क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला एक इंचाचा बदल करायचा आहे. बाकीचं आहे तसंच ठेवणार. आता मी तुम्हाला हा ब्लाऊजला क्रॉस पट्टी क्रॉस पट्टीचा ब्लाऊज पीस आहे किंवा बिना क्रॉस पट्टीचा जरी शिवला, ज्यावेळेस आपण बिना क्रॉस पट्टीचा शिवतो तर हे एक इंच आपल्याला द्यावा लागत नाही, पण याला क्रॉस पट्टीचा शिवणार तर आपण एक इंच याला घेणार आहोत, बरोबर. आता आपलं जे माप दिसतंय त्याच्यानुसार आपल्याला आखून घ्यायचं आहे आणि एक इंचावर आपल्याला याला गोल राऊंड हा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे हा आला आपला गोल राऊंड. आता सव्वा दोन इंच मी गळा घेतलाय, तर इथं बघा सव्वा दोन बरोबर दिसतंय आणि सहाचा समोरचा पण गळा मी घेतलाय. आता खाली मी जवळजवळ साडे अकरावर बारावर एक पॉईंट देते अशा पद्धतीने. आता इथपासून आपल्याला दीड इंचाची एक क्रॉस पट्टी घ्यायची, दीड इंचच घेतलं, जास्त काही घेतलं नाही. आणि समोरच्या बाजूने मी अडीच इंच घेतले. आता आपल्याला वेगळी क्रॉस पट्टी वाढवायचं काहीच येत नाही.
इथं आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे इथपासून. हे दीड आणि हे मी अगोदर घेतलेलं ते आपण खोडून टाकू. हे किती माप झाले आपल्याला, हे एक इंच जास्त घेतले, हे नाही धरायचं आपल्याला. मधल्या लाईनपासून दीड इंच इथे घेतले, दीड इंच इथे घेतले, बरोबर. पण आता इकडच्या बाजूने आपल्याला दोन इंच घ्यायचे आणि नॉर्मल आपल्याला ह्या लाईनला इथं क्रॉस पट्टीला टच करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथपासून धरायचं आहे, चार इंचावर आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. मग आपण ह्या पॉईंटला जरी मिक्स केला तरी जमते. आपण घेणार आहोत आता टक्स. अशा पद्धतीने याचे टक्स झालेत. किती सिंपल पद्धतीने कटिंग आहे बघा. आता आपण याची करणार आहोत कटिंग. तर कटिंग अशा पद्धतीने करायची. बघा आपण किती ठिकाणी बदल केला, फक्त मोंड्यामध्ये आणि उंचीमध्ये एक इंच जास्त घेतले, बाकी कुठंच बदल करायचा नाही. आणि समजा तुम्हाला जर पाठीमागचा गळा जर जास्त घ्यायचा असेल तर काही अडचण नाही, पुढच्या गळ्यामध्ये पण तुम्ही बदल करू शकता. पण पुढच्या गळ्यामध्ये लेतले सात इंचापर्यंत होऊ शकतो, जास्त काही घ्यायचा नाही, कारण ब्लाऊज उतरण्याची शक्यता असते. कधी पण ब्लाऊज का उतरतो मोंढ्यामध्ये, तर ज्यावेळेस मोंढाचा भाग जास्त कट करण्यात जातो त्यावेळेलाच मोंढ्याचा आकार हा बिघडून जातो. आता आपल्याला पॉईंट असे द्यायचे आहेत, आपल्या लक्षात येतं आपल्याला टक्स हे कुठं घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे पूर्ण ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला शेअर केली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.